फायनली मित्रांनो, आपण जिथं नवीन घर घेतलंय तिथं आलेलो आहे. आपण बांधलं नवीन घर, जबरदस्त विषय टॉपचा म्हणजे टॉपचाच. ती पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. कुठं बांधलंय तुम्हाला सांगतो. गाडी आपल्या दारातच आणली बा डायरेक्ट. हा, दारातच असते गाडी. तर बघूया आता. सागर भाऊ, कसं वाटलं? अजून आतमध्ये जायचो आपण. कसं वाटलं आपलं नवीन घर?
लय भारी वाटलं लय.
चला, माझ्या ऐकून त्या बायकोला विचारतो. इकडे तो, इकडे तो. कसं वाटलं पूजा आपलं घर?
भारी.
का आवडलं तुला? होय. कसं वाटलं ताई?
आधी बघितले.
काय म्हणलं हो? काय म्हणलं एखाद्या माझ्या जीवावर लग्न?
नवरा नवरीचं जर लग्न लावायचं ठरलं ना तर मुहूर्त टळून जाईल, पण तुम्ही काय वेळेवर.
हा. चलो महाबळेश्वर कुठे आहे? चला परी इकडे. कसं आहे माझं आपलं नवीन घर कसं आहे?
छान आहे.
आवडलं का?
आवडलं.
परी तुला नटली का?
आज बर्थडे तिचा.
बर्थडे.
हा, तर मित्रांनो, आज परीचा बर्थडे, तर सगळेजण परीला शुभेच्छा द्या. परी, happy birthday.
Thank you.
Happy birthday the.
Happy birthday रे परी, हॅपी बर्थडे पूर्वी, हॅपी बर्थडे.
हा हा, विषय टॉपचा गेलाय राव. तर मित्रांनो, चला आत कसं आहे काय दाखवतो मला घर. मी पण पहिल्यांदा आलोय घर.
तुम्ही एंट्री करता का
अवधूम भाऊंचं आला आला आला, काय विषय. चलो, तर मित्रांनो, इकडे बघू शकता कोण कोण आहेत. जुने दिवस आठवायला लागला आता सगळी सोबत बघून. अवधूमबर भाऊ, संध्याताई, जे की विषय टॉपचा आहे त्यांचा. आणि घर बघू शकता मित्रांनो, आतनं सगळं दाखवतो तुम्हाला. तर थोडा चहा वगैरे पिऊन घेतो पटापटा. चहा ठेवलाय का?
नंतर घर हा.
चहा ठेवलाय?
ठेवलाय, चहा ठेवलाय, दूध ठेवलंय.
तर बरोबर मस्त बांधलंय भावनगर. तुम्हाला बाहेर ना दाखवलेलं जाईल. मी आज फर्स्ट माझा ब्लॉग आहे, पहिल्यांदाच करायला लागलो. लय दिवस झालं ब्लॉग बंदच केलता. ही मोर्चा त्यांच्या पटाक नाही बा सगळे असं. आणि मस्त केलं भावनगर. खरं तर त्यांनी खूप शून्यातून सगळ्या गोष्टी निर्माण केल्या त्या. आणि मस्त तुमच्या सगळ्यांच्या संपूर्ण प्रेमानं बघू शकता मित्रांनो. का मला घर आवडलं, घर मात्र एक नंबर बांधलंय. हा गोल्या, चला आत, आज चला. गोल्या, कसं वाटलं घर?
छान.
हा, चला आत. तिकडे गाडी लावली. हो, कसं वाटलं मी नवीन घर बांधलेलं आपलं?
मी
हा, माझं घर कसं वाटलं?
छान आहे तुमचं घर.
बरे, कसं वाटलं घर?
छान आहे.
हा, ही माझ्या काय म्हणतात, काय म्हणायचं मला, सिल्वर प्ले बटन.
Gold button.
ही गोल्डन आलेला बघा. माझं बघा, इथं माझं नाव आहे. नाही नाही, ताईंचं नाव आहे रे. 1 2 3 4, विषय टॉपच 4. मस्त गेलं.
ते खालचं सिल्वर प्ले.
मग संध्या काय म्हणताय?
आता असली चालू झाली.
तुम्हाला काय भावाची आठवण येते का नाही?
गप्प बसा, तुम्हाला बहिणीची आठवण आहे नाही. बिझी झालेत हॉटेल वगैरे तिकडे सगळीकडे बिझी झाले तुम्ही.
नाही नाही नाही, आता थोडं झालं, आता मोकळा झालोय.
बिझी असायला पाहिजे.
आता मला बिझी करणार आहे.
तर मित्रांनो, अजून एक नवीन बिझनेस काय टाकणार आहे तुम्हाला तर सांगायला सांगितलेलंच आहे, पण बिझनेस काय आहे ही अजून सांगितलं नाही. बिझनेस टाकणार आहे ही माहीत आहे, पण कशाचा बिझनेस आहे काय हे मी अजूनपर्यंत सांगितलं नाही. धप्पा आहे डायरेक्ट. परिचल घर दाखवतो. इथं काय आहे? इथनं सुरुवात कर की काय. ही काय आहे? टीव्ही कुठं आहे?
चला आता हॉल तर झाला मित्रांनो, बघून हो का असा हॉल आहे. हॉल तर भरपूर मोठा आहे. हा. इकडं काय
जी.
सांगायचं असतं का, सांग की. हे काय जिना भारी केले, रंगीबिरंगी लाईट. हा तर मित्रांनो हे जिना केलाय, मस्त केलाय. विषय पिक्चर सीनच केलाय भावनं. पूजा छापायला लागली आहे. मग ताई काय म्हणताय?
काय नाही बघा.
आज बर्थडे लोगा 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 ही तर नवरी बघितलीच नाही की, लय नटली का तू? तर मित्रांनो किचन वगैरे असं केलेलं आहे.
दोन्ही पण रूम
नाही किचन ते मस्त झालंय आणि देवघर सुद्धा एक नंबर आहे.
इकडे बाथरूम बेडरूम पण त्यात रात्रीच काम झाले, लय राड आहे त्यात.
दत्ताचं फोटो वगैरे बघू शकता तुम्ही. तरी अजून काम राहिले की आहे ना ताई? काम राहिले ना अजून?
कलर राहिले मे महिन्यात कलर फर्निचर.
वा वा वा, हे बघितलंच नाही की राव, मस्त केलं. ह्यात मी दिसतोय का बघू मित्रांनो? मी दिसतोय यात. सागर भाऊ
अहो इथं लाईटचं बटन दाबा की मग तुम्ही दिसता.
अजून चांगलं द्यायचं.
तिथं टाके.
फुटे फुटे असते. हा आता क्लिअर दिसतो मित्रांनो, क्लिअर दिसतोय. तर काच मला नवीन घेऊन द्यायला लागली असती, काही विषय नाही. असंच घर बांधायचं पण आपलं प्लॅनिंग आहे. पण काय बघू आता. इकडं बाल्कनी आहे काय, ड्रे बाल्कनी म्हणते त्याला मित्रांनो का.
डिझाईन.
हो का, हा इकडून बघू शकता तुम्ही, असं आहे.
चला
आपण चला. हो काय
बेडरूम पण लय मोठी केली हो.
बेडरूम, अहो रूमालाही मोठे केले त्या.
ही आहे आमची बेडरूम, आमची बेडरूम.
पूजा ये की. तर मित्रांनो ही बेडरूम आहे आणि जे की खरंच पाहिजे तेवढी बेडरूम इतके छोटे असते, ह्यात दोन आरामात बेडरूम होते एका ह्यात.
पप्पा इथं खेळणे.
जरी मधनं पार्टिशन जर टाकलं नव्हता दोन विषयच होते.
अहो हे कशामुळे एवढं मोठे केलंय की आपल्याला शूट साठी प्रॉब्लेम येऊ नये.
हा हा
साठी
इकडून कॅमेरा पकडला तर तिकडल्या माणसाचा पूर्ण चेहऱ्याचे हावभाव येते.
कसं बांधायचं मग पूजा आपण?
मी नियोजन जरा वेगळं केलं.
जरा वेगळं केले काय?
जरा वेगळं केलं.
बरं तर मित्रांनो बिग ब्लास्ट करूया.
बिग ब्लास्ट आहे, बिग ब्लास्ट.
हा घेऊन जायचं का?
ही पिशवी न्यायची.
हा घ्यायचं कसं घ्यायचं मग? हातात घ्यायचं लोगा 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 इकडे उचललं की एवढी ताकद.
अच्छा टोटल सांगते ती पेशंट.
सगळं पाडतीन तुझ्या.
चला इकडचं कसं आहे?
इकडे बी बेडरूम, बाथरूम आहे, बेडरूमच आहे पण ह्याला
आणि ती काय म्हणते भाऊन मला काय तर सांगितलं, मी झोपून आंघोळ करतो म्हणलं.
पण त्यात लय राड आहे आता दाखवायला का रात्रीच काम चालू आहे, काम केलं फरशी बसवली रात्री त्याला.
तर काम चालू आहे मित्रांनो. हा तरी पण दाखवतो तुम्हाला, असं जरा राडा बघा, झोपून आंघोळ चालू आहे का बघा. मी येणार आहे आता, झाला का नाही इथला विषय.
नाही आल्यावर म्हातारीच होते, क्लीन केलं तर सगळं ओके त्याचं काम.
हा तर बाथरूम वगैरे अजून इथलं काम चालू आहे मित्रांनो, हो का बघू शकता.
फक्त ती रात्री 12 वाजेपर्यंत फरशी.
झोपून करणार आहे.
हा झोपायसाठीच केलं का रात्री काम केलंय?
आता अजून होऊ दे किती सगळं सक्सेस झालं का?
झालं आता, आता काय नाही विषय, आता काय वाढ का.
आता फक्त तिथली साफसफाई करायची एवढं.
हा तर मित्रांनो विषय टॉपचा बांधलेला आहे भाऊ, खरंच बरं का. केलं पण नाद केला पण वाया नाही केला, टॉपचाच. हा करायचं तर काय पण नाही, वर असं हे दिसलं पहिला.
तर किचन बघू शकता मित्रांनो, डिझाईन वगैरे किचनची. अहो डायनिंग टेबलचे की आपण इथं बसून जेवण करायचं. हो चला वरती, वर चल, चला पटदिसनं जाऊन येऊ, म्हणजे जाता येत वर. आता तरी थोडं राहून तेवढा. चला परी वर चला, परी वर चला. मला जे नाव आलं बघा, हे बाल्कनी वगैरे मस्त झाली.
बसू घरी, चला जलपरी.
नका बसू घरी, चला जलपरी. बघा परीनं जलपरीचं हिथंच प्रमोशन करून टाकलं. असं त्या सगळ्या हॉटेल आपले जायचं मित्रांनो, सगळ्या हॉटेलला सपोर्ट करा, काचकडून सपोर्ट करा. ही बाल्कनी वर.
बाल्कनी नाही, टेरेस.
हा काय म्हणायचं गेला टेरेस होय. बघा मला कळलं नाही पण तिला कळलं.
मग
इथं वरती पण
आम्ही पत्र्यावर होतो. आता ज्यावेळेस होईल ना त्यावेळेस म्हणायचं, काय म्हणायचं गेला ते.
टेरेस.
टेरस.
हा हा थांबा. हा तर मित्रांनो फायनली बघू शकताय असं लोकेशन आहे.
बदा.
आणि इथं काय स्विमिंग पूल, पाणी कुठं आहे यातलं?
इथं पोरीनं स्विमिंग पूल गेले. हा, ह्याला इटाचे, अहो ह्याला इटाचे थर घ्यायचे, अजून ह्याला खाली वॉटरप्रूफ करून घ्यायचंय.
वर काय काय प्लॅनिंग आहे आता
हे आता हे पोरीनं स्विमिंग पूल करून घ्यायचंय.
इथं वर? हा हा मस्त.
आणि ही पूर्ण ग्रीनरी करायची वर.
पूजा मस्त केलं का नाही?
मस्त, एकच नंबर.
खरं तर भाऊनं खरंच केलं, कष्टातनं केलं, पण विषय चांगला केला जेणेकरून.
हे नियोजन भारी आहे.
आमचं जुनं घर बघायचं, जुनं घर.
हा दिसतंय इथनं.
ते काय नारळाचं ते ना, एक ही नारळ आहे ना, ते आपल्या दारात आहे.
हा तर मित्रांनो काही नारळ दिसतोय, नारळ तिथं पहिलं जुनं घर आहे.
ह्याला झाडांमुळे
एवढं जवळ आहे काय मग
हा, इथून मधनं गेल्या जवळ आहे, असं राऊंड मारून गेल्यावर लांब आहे.
जवळ आहे. मग काय विषय नाही, मग रोडाला की 5 मिनिटात जात आहे.
अहो हाय की रोड जायला आता सध्या सुद्धा.
हा होय. पूजा मला तर घर आवडलं.
लय भारी बांधलंय, नियोजन भारी केलंय.
बघू हॉटेल रेस्टार या आवाज लागतंय. तर मित्रांनो माझ्या बाचेचा आज बड्डे आहे, तुला बड्डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हॉटेल रेस्टारला पार्टी द्यावी लागते.
चला म्हणा.
त्या चेहऱ्यावरून कळायला लागलंय.
चला
लगा तुझ्या मामीनं मला लय पिडलंय बघ.
आता मामी कुठनं
मामा, चल मग बाबा
आत्या, हा आत्यानं लय पिडलंय. मी दुसऱ्या आत आणू का आत्या तुला? हा
हीच ऐक की आतू
काय करायचंय नाही, चांगली लय ताप देते मला.
देऊ देत तुम्हाला तरच पाहिजे.
अयो माझं जरा सुद्धा विचार नाही कोणाला. बहिणीला तर असं वाटलं आहे ना, माझं काळजी बिजी नाही काय.
काय काय करायची गरज आहे?
दुसरी वय नको बहिणी असली काय करायची.
काय गरज पडली? हायवेला सांभाळा.
हा
आई ना जीव नाकी न आणलाय म्हणा, दुसरी गेल्यावर काय करल?
यायला 1.5 तास लावला, आम्ही उरकून बिरकून तयार.
कॅरेक्टर मध्येच असती का जाऊ बघल तेव्हा रेडीच असती तयार मग.
रेडी असते बोलायला ती.
ए परी परशा आला की
आरचीचा एक Video काढायचा आहे.
आर्ची
नाही, ऑइल लागून ड्रेस खराब होईल.
ये इकडं, ये चल चल चल. तुझं नाव काय का बाळा?
म्हणायला पापाची परी,
पापाची परी म्हण. हा म्हण पप्पाची.
वा पापाची परी.
अयो हा म्हण.
कर.
मन गा शिव.
वा पापाची.
तर मित्रांनो घर बघून झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं घर कमेंट करून नक्की सांगा. आपण सुद्धा लवकरच बांधणार आहे, पण थोडा वेळ लागेल.
मामा, मामा इथं पण बटन आहे.
बघा इथं पण लाईट आहे त्या, बघा बघू शकता बघा.
खाली येते लाईट, बाहेर लाईट यायच्या तुम्ही
थांबा की जरा, लाईट कुठे गेल्या? हा हो का, लाईट आहे का?
बाहेर जिथे वाटतं, चला बाहेर.
हो, कसा आहे विषय, असा विषय लागतो.
हाय हाय.
बाहेरच्या लाईट आबरू काढली माझी, ठेवलीच नाही काय. असू द्या, थोडी तर ठेवली, तिला महत्वाची आहे. बायको काय बोली नाही, हिले महत्वाचे आहे.
ताई, तुम्ही पण बाहेरची लाईट.
चला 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 चला. तर मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. जय महाराष्ट्र.